चांदवड तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने जितेंद्र आव्हाड यांच्याद्वारे आचारसंहिता भंग करून हिंदूंच्या धर्मग्रंथ मनुस्मृतीचे दहन करून सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न तातडीने रोखण्याच्या संदर्भात कारवाई करावी, अशा आशयाचे निवेदन चांदवडचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी दिले. यावेळी तालुका अध्यक्ष मनोज शिंदे, राजाभाऊ अहिरे, राहुल हांडगे, बाजीराव वानखेडे, दिगंबर वाघ, दीपक शिंदे आदींसह भाजपाचे नेते व कार्यकर्ते उपस्थित होते. या निवेदनात म्हटले आहे की, केंद्र सरकारने आखून दिल्याप्रमाणे राज्य सरकारच्या नवीन शैक्षणिक अभ्यासक्रमांच्या आराखड्यानुसार एका पाठ्यपुस्तकात विद्यार्थ्यांना मूल्ये, चरित्र शिकवणाऱ्या धड्यात अभिवादन शिरस्त्र नित्य वृद्धोपसीवन चत्वारि तस्य वदन्ते आयुर्विद्या यशोबलम मनुस्मृती. अर्थ, ज्येष्ठ नागरिक, पालक आणि शिक्षक यांचा आदर आणि सेवा करणाऱ्यास आयुष्य, यश, विद्या व बळ वाढते, या अर्थाचा वरील श्लोक घेतला आहे. या श्लोकातून ज्येष्ठांचा आदर, सन्मान व सेवा करण्यास शिकवण्याचा उद्देश असतानाही या श्लोकावरून राजकीय विरोधकांनी, त्यातही सनातन धर्माच्या विरोधात सातत्याने भूमिका घेणाऱ्या राजकारण्यांनी विनाकारण सामाजिक वातावरण कलुषित करण्यास प्रारंभ केला आहे. त्यांनी या पाठ्यपुस्तकाच्या विरोधात माध्यमातून तर आगपागड चालू केली. त्यात कालच्या मीडियातून बुधवार दिनांक एकोणतीस मे रोजी मनुस्मृती हा धर्मग्रंथ जाळण्याचे जाहीर आवाहन जितेंद्र आव्हाड यांच्या ट्विटर हँडलद्वारे केले आहे. तसेच आमदार आव्हाड यांनी काल महाड येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मनुस्मृती या पुस्तकावरील पोस्टर फाडून सर्व आंबेडकरी समाजाचा अपमान केला असल्याने त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी. या सर्व घडलेल्या प्रकाराचा भारतीय जनता पार्टी चांदवड तालुका निषेध करीत आहे व आरपीआयचे जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ अहिरे यांनी तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडू असा इशारा चांदवड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर घोषणा देण्यात आली. या निवेदनावर वाळूबा पेंढारी, अशोक पेंढारी, राजेंद्र पाटील, कौसर घासी, संजय पाडवी, सागर अहिरे, काशिफ खान, अमोल देवरे, उत्तम गांगुर्डे, भागवत कचरू जाधव, योगेश ढोमसे, प्रशांत भदानी आदींसह कार्यकर्त्यांच्या सह्या आहेत. नाशिक लोकशाही न्यूजसाठी देविदास जाधव, चांदवड.